गणपती बाप्पा मोरया. गिरिजानंदिनी पार्वती यांचा विवाह झाला होता. ते एका उपवनात आपल्या सखींशी गप्पा मारत बसल्या होत्या. तेव्हा त्यांना कुठल्या तरी गोष्टीवर हसू आले. त्यांच्या या हास्यातून एक पर्वताच्या आकाराचा मनोरम पुरुष उत्पन्न झाला आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिला. त्या पुरुषाला बघून देवी पार्वती ह्या खूपच आश्चर्यचकित झाल्या आणि त्या विचार करू लागल्या, हा पुरुष कोण आहे, कुठून आला? मग शेवटी त्यांनी त्या पुरुषाला विचारले. तेव्हा तो पुरुष हात जोडून म्हणाला, माता, मी तुमच्या हास्यातून उत्पन्न झालो आहे. मी तुमचा पुत्र आहे, म्हणून तुमची कृपा प्राप्त करण्याचा मला अधिकार आहे. माता, तुम्ही मला जी आज्ञा द्याल त्या आज्ञेचे मी पालन करेल. देवी पार्वती म्हणाल्या, वत्स, ज्यावेळी तुझी उत्पत्ती झाली त्यावेळी मी महादेवांवर रुसून या उपवनात बसले होते. त्या मानच्या अवस्थेत मला हसू आले, म्हणून तुझे नाव मम किंवा ममता असेल. तू वक्रतुंडाय हुम या षडाक्षरी मंत्राचा जप करत भगवान गणेश यांची तपश्चर्या कर, तुला तुझ्या अभिष्टाची प्राप्ती होईल. तेव्हा त्यांना नमस्कार करत ममता हा तपस्या करण्यासाठी अरण्यात गेला. तिथे त्याची भेट दैत्यराज शंभरासुराशी झाली. गिरिजा पुत्राने दैत्यराजला विचारले, तुम्ही कोण आहात, येथे का आला आहात? तुम्हाला जर अनुचित वाटत नसेल तर तुमच्याबद्दल सर्व सांगा. तेव्हा शंभरासुराने उत्तर दिले, माझे नाव शंभर आहे. मला अनेक विद्या येतात. तुझी इच्छा असेल तर मी या विद्या तुला देऊ शकतो आणि या विद्या प्राप्त होताच तूही सामर्थ्यवान होशील. हे ऐकताच ममतासूर अत्यंत प्रसन्न झाला. त्याने शंभरासुराकडून सर्व आसुरी विद्या शिकून घेतल्या. त्या विद्याच्या अभ्यासाने तो स्वतः कामरूप झाला. तेव्हा ममतासूर हा शंभरासुराला नमस्कार करत म्हणाला, महाभाग, मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्ही केलेल्या अद्भुत कृपेबद्दल मी तुमचा सदैव आभारी राहील. आता तुम्ही मला आदेश द्या की मी काय करू? शंभरासूर म्हणाला, वत्स, आता तू अपूर्व शक्ती प्राप्त करण्यासाठी भगवान विघ्नराज यांना प्रसन्न कर. जेव्हा ते प्रसन्न होतील आणि तुला वरदान मागण्यास सांगतील तेव्हा त्यांच्याकडे ब्रह्मांडाचे राज्य आणि अमरत्व माग, दुसरे काही मागू नकोस. जेव्हा तुला हे वरदान प्राप्त होईल तेव्हा परत माझ्याकडे ये. एवढे बोलून शंभरासूर तिथून निघून गेला आणि ममतासुराने तेथेच राहून तपश्चर्या सुरू केली.
त्याने निराहारी आणि निर्जल राहून 1000 दिव्य वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा गणपती बाप्पाने प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि म्हणाले, भक्तराज, वरदान माग. भगवान विघ्नराज यांचे दर्शन होताच तो आनंदित होऊन हळूहळू बोलला, प्रभू, मी तुम्हाला काय मागू हे समजत नाहीये. हे नाथ, मला तुम्ही ब्रह्मांडाचे राज्य प्रदान करा. मला अमर बनवा. मी शिव, विष्णू आदींच्या हातून सुद्धा पराजित होता कामा नये. प्रभू, मला तुम्ही अमोघ शस्त्रधारी करा. माझ्यासमोर कधीही कुठले विघ्न उपस्थित होऊ नये. भगवान विघ्नराज म्हणाले, असुरेंद्र, तुझी कामना दुसाध्य आहेत, तरी मी त्या पूर्ण करेल. एवढे म्हणून गणेश्वर हे अंतर्धान पावले. वरदान प्राप्त झाल्यामुळे ममतासुराला खूपच आनंद झाला. तो शंभरासुराकडे गेला आणि सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकताच शंभरासूर सुद्धा अत्यंत प्रसन्न झाला. त्याने आपल्या अत्यंत सुंदर कन्या मोहिनीचा विवाह ममतासुराबरोबर केला. काही दिवस आनंद उपभोगात घालविल्यानंतर एके दिवशी शंभरासुराच्या प्रेरणेने ममतासूर हा दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्याकडे गेला. त्यांना नमस्कार करून वरदान प्राप्तीचा वृत्तांत सांगितला. हे ऐकून दैत्यगुरु शुक्राचार्य हे सुद्धा प्रसन्न झाले आणि म्हणाले, तू विघ्नराज यांना प्रसन्न करून घेतले आहेस, हे खूप चांगले कार्य केले. ममतासुराच्या आग्रहावरून दैत्यगुरु हे त्याच्या घरी गेले. तेथे त्याला दैत्यराज हे पद देऊन प्रतिष्ठित करण्यात आले. प्रेत, काल, कलाप, कलाजित आणि धर्महा हे अत्यंत बलवान पराक्रमी दैत्य त्याचे प्रधान म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यावेळी तिथे अनेक प्रतिष्ठित दैत्य उपस्थित होते. त्यांना भेटवस्तू देऊन संतुष्ट करण्यात आले. नंतर ते आपापल्या जागी परतले. ममतासुराने चिंतानाशक निर्ममपुरीला आपली राजधानी बनविले आणि तिथेच तो वैभवशाली भव्य भवनात राहू लागला. त्याला दोन पुत्र झाले. त्यांचे नाव धर्म आणि अधर्म असे ठेवण्यात आले. हळूहळू ते मोठे होऊ लागले. अशा प्रकारे असुरराज एक निश्चिंत आणि सुखी आयुष्य जगत होता. पण शंभरासूर हा थोडा महत्वाकांक्षी होता. त्याची इच्छा होती की जावयाने त्रिलोकाचे राज्य प्राप्त करावे. म्हणून तो ममतासुराला म्हणाला, वत्स, तू विघ्नराज यांच्याकडून ब्रह्मांडाचे राज्यप्राप्तीचे वरदान प्राप्त केले आहेस, म्हणून ते राज्य तू प्राप्त केले पाहिजे. आणि हे बघ, कार्य केल्याशिवाय फळ मिळत नाही. त्यावर ममतासूर म्हणाला, तुम्ही विश्वास ठेवा, मी लवकरच सर्व ब्रह्मांडावर विजय प्राप्त करेल. माझ्याकडे असुर सेना आहे, तुम्ही दिलेल्या विद्या आहेत आणि विघ्नराज यांनी दिलेले वरदान आहे. मग मला कोण थांबवू शकेल? दुसऱ्या दिवशी तो दैत्यगुरु शुक्राचार्य यांना म्हणाला, प्रभू, आता मी ब्रह्मांडावर विजय मिळवण्याची यात्रा प्रारंभ करू इच्छितो. तुम्ही मला तुमचा शुभ आशीर्वाद द्या. शुक्राचार्य हे अत्यंत प्रसन्न मनाने म्हणाले, राजन, तुला यश मिळो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला भगवान विघ्नराज यांच्या कृपेने पराक्रम आणि वैभव प्राप्त झाले आहे, म्हणून त्यांना कधीच विरोध करू नकोस. ममतासुराने त्यांच्या आज्ञेचे पालन केले जाईल असे वचन दिले आणि त्यांना नमस्कार करून असुरसेनेला सज्ज होण्याचा आदेश दिला. सर्वप्रथम त्याने पृथ्वीवर आक्रमण करून एक एक राज्य जिंकले आणि पृथ्वीवर आपले अधिपत्य स्थापन केले. मग त्याने पाताळलोक जिंकले. नंतर त्याने इंद्रलोकावर आक्रमण केले. घनघोर युद्ध झाले, पण भगवान विघ्नराज यांचे वरदान प्राप्त असल्यामुळे देवगण यांची सेना ममतासुरापुढे टिकू शकली नाही. शेवटी त्याने स्वर्गलोकावर सुद्धा आधिपत्य स्थापन केले. नंतर त्याने विष्णुलोक आणि शिवलोकावर सुद्धा आपले आधिपत्य स्थापन केले. त्याच्या शासनकाळात धर्मकर्माचा लोप झाला आणि अधर्म वाढला. त्यामुळे त्रिलोकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सर्व देवता दुःखी झाल्या आणि ममतासुराच्या अत्याचारातून मुक्ती कशी मिळवावी यावर विचार करू लागल्या. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, आपण भगवान विघ्नराज यांची उपासना करू, तेच या असुराला परास्त करतील. त्यांचे म्हणणे ऐकून देवता ह्या भगवान विघ्नराज यांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करू लागले. तेव्हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी आली. तेव्हा भगवान विघ्नराज यांनी त्यांना दर्शन दिले. देवतांनी त्यांचे स्तवन केले आणि आपले दुःख सांगितले आणि रक्षणाची प्रार्थना केली. भगवान गणेश्वर यांनी आश्वासन दिले की देवतांनो, निश्चिंत राहा, मी ममतासुराला पराजित करेल. भगवान गणेश्वर हे बोलून अंतर्धान पावले.
इकडे महर्षी नारद यांनी ममतासुराला देवतांचे तप आणि भगवान विघ्नराज यांच्याकडून प्राप्त झालेल्या वरदानाची गोष्ट सांगितली आणि म्हणाले, राजन, भगवान विघ्नराज हे अधर्माचे शत्रू आहेत आणि धर्म आचरण करणाऱ्यावर ते प्रसन्न राहतात. म्हणून तू अधर्म आणि अनाचाराचा त्याग करून भगवान विघ्नराज यांना शरण जा, यातच तुझे कल्याण आहे. हा संदेश त्यांनी माझ्यामार्फत पाठविला आहे. दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी सुद्धा हाच परामर्श दिला, पण त्याच्या सहकाऱ्यांनी सल्ला दिला की प्रभू, आपण खूप बलवान आहात. एकटा विघ्नराज काहीच करू शकत नाही. त्याची काय ताकद आपल्याबरोबर युद्ध करायची? म्हणून कोणाच्याही दबावाला घाबरू नका आणि ब्रह्मांड अधिपतीच्या नियंत्रणाखाली काळ राहतो. ममतासूर हा आपल्या सहकाऱ्यांच्या आणि मंत्र्याच्या बोलण्यामुळे भ्रमित झाला आणि म्हणाला, ऋषीराज, जर विघ्नराज माझ्यावर आक्रमण करू इच्छितात तर मी सुद्धा एक वीर योद्ध्याचा धर्म म्हणून त्यांचा सामना करेल. महर्षी नारद यांनी भगवान विघ्नराज यांना ममतासुराचे उत्तर सांगितले. तेव्हा भगवान विघ्नराज म्हणाले, मी ममतासुराचा गर्व नष्ट करेल. भगवान विघ्नराज यांच्या आज्ञेने युद्ध आरंभ झाले. ममतासूर सुद्धा आपल्या दोन पुत्रांना आणि सेनेला घेऊन युद्धात आला. भगवान विघ्नराज यांनी त्याची सर्व आयुधे स्तंभित केली. जसा तो हत्यार उचलायचा लगेच ते जमिनीवर पडायचे. मग भगवान विघ्नराज यांनी आपले दिव्य कमळ असुरी सेनेवर सोडले. त्या कमळाच्या वासाने सर्व असुर सेना बेशुद्ध पडली. अगदी ममतासूर सुद्धा बेशुद्ध पडला. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा ते कमळ बघून तो घाबरला आणि तो विघ्नराज यांची स्तुती करू लागला. तेव्हा भगवान विघ्नराज हे प्रसन्न झाले. त्यांनी ममतासुराला आदेश दिला, असुर श्रेष्ठ, तू देवतांना त्यांची पदे परत कर. ऋषी, मुनी आणि ब्राह्मण यांना धर्म आचरणाचे स्वातंत्र्य दे. तू अधर्माचा त्याग कर आणि आपल्या मर्यादेत राहा. जेथे माझी पूजा स्मरण केले जात नाही तेथील लोकांना मोहित करून त्यांच्या हृदयावर आपले राज्य स्थापित कर. पण माझ्या भक्तांसमोर सेवकासारखा राहा आणि त्यांचा सन्मान कर. ममतासुराने त्यांची आज्ञा मान्य केली. त्यांना प्रणाम करून त्यांची परिक्रमा घालून तो निघून गेला. सर्व देवता आणि ऋषीमुनी आदी प्रसन्न होऊन भगवान विघ्नराज यांची स्तुती करू लागले. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.